पालघर जिल्हा निर्मितीनंतरही अनेक वर्ष जिल्ह्यात अद्याप एकही सुसज्ज रुग्णालय नाही. परिणामी गंभीर आजारांवर उपचार घेण्यासाठी नागरिकांना वलसाड आणि सुरत यांसारख्या शहरांमध्ये प्रवास करावा लागतो. यामुळे अनेकदा रुग्णांना वेळेवर उपचार मिळू शकत नाहीत आणि त्यांचा मृत्यू होतो, असा आरोप युवा एल्गार आघाडीचे अध्यक्ष विराज गडग यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केला. या व्यतिरिक्त जिल्ह्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयांच्या इमारती जुन्या आणि जीर्ण झाल्या आहेत. या ठिकाणी डॉक्टर आणि इतर आरोग्य कर्मचाऱ्यांची संख्याही अपुरी आहे. तसेच अनेक आवश्यक वैद्यकीय उपकरणे आणि औषधे उपलब्ध नाहीत. यामुळे रुग्णांना त्वरित आणि योग्य उपचार मिळत नाहीत. पालघर जिल्ह्यात जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता ही एक गंभीर समस्या आहे, ज्याचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर नकारात्मक परिणाम होत आहे. पुरेसे शिक्षक नसल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला आवश्यक तेवढे लक्ष देणे शक्य होत नाही आणि त्यामुळे त्यांची शिकण्याची क्षमता आणि शैक्षणिक कामगिरीवर परिणाम होत असल्याचेही गडग म्हणाले. पालघर जिल्ह्यात अनेक मोठी मोठी धरणे आदिवासी उपाययोजनेतून बांधण्यात आली आहेत. या धरणांमधून मिळणारे पाणी शहरांमध्ये पुरवण्यासाठी वळवले जात असून त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी पुरवले जात नाही, असेही ते म्हणाले. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून पालघर जिल्हा भागातील लोकांना वंचित ठेवले जात असल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केला. बोईसर सरोवर हॉटेलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये युवा एल्गारचे प्रदेशाध्यक्ष अशोक शिंगाडा व मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते.
आपण इथे सर्व पत्रकार महोदय आहात, माझे वडीलधारे आहात, मार्गदर्शक आहात. मी नक्कीच तुमच्यापेक्षा मोठा नाही, परंतु मला तुमच्याशी बोलावंसं वाटलं. मी एखादा राजनेताही नाही, एक सामान्य घराण्यातला कार्यकर्ता आहे. परंतु ह्या इथल्या भूमिपुत्रांची जाणीव आणि इथल्या प्रश्नांची जाणीव मी गेली आज वयाच्या 35 वर्षापर्यंत मी भोगत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की एका संघटनेच्या माध्यमातून एक पहिली पत्रकार परिषद, आजची पत्रकार परिषद झाल्यानंतर हे विविध प्रश्न जिल्हाभरामध्ये वृत्तपत्राच्या माध्यमातून पोहोचतील, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून पोहोचतील. जे अपक्ष उमेदवार आहेत, महायुती आहे, महाविकास आघाडी, बवी आहे, ह्या उमेदवारांमधून योग्य उमेदवार कोण असेल, जो हाऊसमध्ये जाऊन ना लढेल. मला असं म्हणायचं, जो हाऊसमध्ये जाऊन आजपर्यंत इथला आदिवासी किंवा भूमिपुत्र आजपर्यंत फक्त मतदानच करत आलेला आहे. आणि आजही इथला भूमिपुत्राला हे माहिती आहे की अरे मतदान आहे, पण कसलं मतदान आहे त्याच्यावर काही गांभीर्य नाही. ते लोकसभेचं आहे, विधानसभेचं आहे, पंचायतचं आहे, काय मतदान करायचं म्हणून करायचं. हे असं मी कुणाला म्हणतो, सुशिक्षित लोकांना नाही म्हणतो, तसं मला म्हणायचं पण नाही. पण जो ग्रामीण पट्ट्यामध्ये त्यांना आजपर्यंत काही नाही, तर एक काय म्हणतात त्याच्यामध्ये अशिक्षितता, मतदान करायचं म्हणून करायचं. मला असं वाटतं की युवा एल्गार आघाडी हे चांगल्या लोकांपर्यंत एक माध्यम आहे की वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करेल. आणि येत्या 15 तारखेला येत्या 15 तारखेला आमची कोर कमिटीची बैठक आहे. त्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेणार आहोत आणि त्यानंतर जो विजयी उमेदवार होऊ शकतो किंवा जो चांगला हाऊसमध्ये लढू शकतो त्याला आम्ही नक्कीच पाठिंबा देऊ.
नाही, प्रथमतः आमच्या संयुक्त आदिवासी संरक्षण समिती जी आहे या समितीच्या वतीने त्याच्यात एक सदस्य म्हणून मी त्या गोष्टीचा नक्कीच निषेध करतोय. कारण की दलाल जर सांगितलं तर त्यामध्ये मी पण झालो, आपण म्हणजे बरेच जण विरोध करणारे सगळेच झाले, लक्षात घ्या. त्यांचं ते विधान नक्कीच निषेध करण्यासारखंच आहे आणि त्याला आम्ही पूर्णपणे निषेध करतोय. आणि राहिला प्रश्न हा की आमच्या कमिटीवर जरी त्या संयुक्त समितीवर त्यांचं नाव जरी असलं तरी मला वाटत नाही कुठल्या मिटिंगला ते येत असतील, कुठल्याही मिटिंगला ते येत नाहीत. आम्ही सन्मानपूर्वक त्यांचं नाव घेत ते समितीवरती घेतले आहेत. खासदार आमदार आमच्या विरोधातले असले तरी सुद्धा येतात, परंतु प्रकाश निकम नाव घेऊन सांगतोय हे कधीही संयुक्त संरक्षण समितीच्या बैठकीला येत नाहीत. ते स्वतःला आदिवासी समजतात की नाही मला माहिती नाही, पण येत नाहीत आणि त्यांच्या त्या विधानाचा आम्ही निषेध करतोय.
ते बंदर बांधा असं असताना सुद्धा, भूमिपुत्रांचा इतका विरोध असताना सुद्धा, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये केसेस पेंडिंग असताना सुद्धा आज त्यांना सरकार वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या परवानगी देत आहे. तर हे कुठेतरी चुकीचं आहे असं मला वाटते. जरी केंद्र सरकारचा प्रोजेक्ट असला, आपण प्रोजेक्टला विरोध करणारे लोक नाहीत, आपल्याला विरोध करायचा नाही, परंतु त्या सामान्य लोकांना, तिथल्या भूमिपुत्रांना तो प्रोजेक्ट नको आहे, तर सरकारने ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे आणि ते वाढवण बंदर रद्द झाले पाहिजे असं मला म्हणायचं आहे. आणि म्हणून
गोवा एल्गार आघाडीची आम्ही राजकीय नोंद करतोय, रजिस्टर करतोय आणि त्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्था नाही, करतोय.
कारण पक्षाशिवाय पुढे आपण स्वतंत्र निवडणूक नाही लढवू शकत.
आता जर राजकीय वाटचाल करायचीच आहे तर ते नोंद करतोय, रजिस्टर करतोय निवडणूक आयुक्तामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्था ते सर्व जे येणारे इलेक्शन आहेत ते सर्व लढवले जातील.